आका आहेत, आकांचे आका पाठीशी घालतात, बाकी कोणी नाही पाठीशी घालत. सगळ्या जिल्हा कुठं बी जा आता स्टँडवर कोणाला विचारा, लगेच सांगत आहे ही दिस is आका आणि that is आका का आका. साहेबांनी आता सफाया चालू केलेला आहे आणि आमचा विश्वास आहे, एक किंचितसा शिंतोडा न उडालेला माणूस आमचा मुख्यमंत्री आहे आणि कसलाच डाग नसलेला माणूस आहे. हे जे पडलेले डाग आहेत हे धुवून काढायचं काम आमचे मुख्यमंत्री करते. मी जे बोललेलो आहे ते प्राजक्ता ताईंनी व्यवस्थित पाहावं अशी माझी त्यांना हात जोडून विनंती आहे. त्याच्यात जर काही तुम्हाला चुकीचं वाटत असेल तर मग जा ना तुम्ही. आधी मी काय बोललो हेच मला त्यांचं नाव बी आठवत नव्हतं, पण ते काय महाराष्ट्राची हास्य जत्रा बघत असतो मी, त्याच्यामुळं कवाबावा दिसतात ते. पण चांगली अभिनेत्री, मराठी अभिनेत्री, आम्हालाही बरं वाटतं बाबा चला आपली एक मराठी मुलगी चांगलं परफॉर्मन्स करते म्हणून त्यांचं मी पाहत असतो. पण मी जे बोललेलो आहे मला वाटतं त्यांनी त्यांचे लॉयर यांच्याशी आधी बोलावं आणि मग तक्रार करायला जावं. तसं तक्रारीला जाऊन उपयोग नाही.